कसं आहे की मला ज्या दिवशी म्हणजे परवाच्या रात्री सव्वा अकराच्या सुमारास जे आधी फोन आले आणि जी माहिती आली ती माहिती मी ताबडतोब म्हणजे अकरा एकवीसला एस पींकडे पाठवली आणि ती सगळी डिटेल्स देऊन खरं अपेक्षित काय होतं की त्यांनी तिथे पथक पाठवून सगळी माहिती घ्यायला हवी होती आणि खरंच झालंय की नाही याचं क्लॅरिफिकेशन सुद्धा त्यांनी जनतेपुढे आणायला हवं होतं. तर तसं झालेलं नाहीये. माझी परत विनंती आहे की तिथे बसवेश्वर कल्याण तिथे जर असा काही गुन्हा घडला असेल किंवा त्या बॉर्डरच्या आसपास असा कुठे काही गुन्हा घडला असेल आहे की नाही याची चौकशी व्हावी. आणि परत मी नम्र विनंती करते, हे करण्याचं काम आहे ते पोलिसांचंच आहे, ते सुद्धा जर ते करत करू शकत नसतील तर मी करायला तयार आहे. महाराष्ट्राचं राजकारण याचं आता गुन्हेगारीकरण किती मोठ्या प्रमाणावर होत चाललंय, कारण सगळ्याच पक्षांना विनेबिलिटी आहे हे साध्य करण्यासाठी अतिशय चुकीचे असे लोक आमदार खासदार म्हणून पाठवले जातात. लोकांकडे दुसरा तिसरा पर्याय नसतो म्हणून जबरदस्तीने ह्याच लोकांना निवडून पाठवावं लागतं. जसं आत्ताच्या घटकेला दोष दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकशे अठरा आमदारांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, ज्याच्यात murder, attempt to murder, rape इतके भयानक गुन्हे असताना अशा लोकांना लोकांकडे चॉईस नाही म्हणून निवडून जर आमदार आणि खासदार करणार असाल तर प्रत्येक जिल्ह्यात walmiki Karad आणि त्यांची मोठी मोठी गँग तयार होणार आहे. एकच गँग नाही तर अशा तीन तीन चार चार गँग तयार होतात आणि सगळंच म्हणा वाळू माफिया, खंडणी वसूल करणं, लोकांच्या जमिनी लुबाडणं हे सगळे प्रकार सर्रास होत आहेत आणि त्याची अनेक उदाहरणं माझ्याकडे आली आहेत, अनेक त्याचे व्हिडिओज, फोटोज आले आहेत. म्हणूनच नुसतंच ठिय्या आंदोलन न करता आम्ही याचा थोडासा बदल करून एक नवीन प्रकारचं आंदोलन म्हणजे सत्यशोधक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. तो निर्णय याच्यासाठी की काल आम्ही एक दिवस जेव्हा बसलो, इतक्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी येऊन आम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या, त्या जनतेपर्यंत जाणं गरजेचं आहे. तर येत्या काही दिवस <coughs> जोपर्यंत धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही, जोपर्यंत वाल्मिकी कराडांना अटक होत नाही आणि तीन आरोपी जे फरार होते ज्यांची आतापर्यंत काहीच माहिती मिळत नाहीये त्यांना जोपर्यंत का तर अटक किंवा त्यांच्याबद्दलची माहिती जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत बीड न सोडण्या सोडण्याचा निर्णय मी घेतलाय. तर रोज दहा ते बारा कलेक्टर कार्यालयाच्या बाहेर आम्ही थांबणार. जे जे लोक आणून माहिती देतील अशा लोकांकडनं माहिती घेऊन तिथे जाऊन तथ्य शोधून एक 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 गोष्ट आम्ही बाहेर काढणार. आताच्या घटकेला या दोनच व्यक्तींविरुद्ध का करणार आहे ते सुद्धा मी सांगते. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांविरुद्ध ही लढाई आता सुरू होतीये, पण याचा अर्थ हे दोघंच गुन्हेगार आहेत असं नाही, इतरही राजकारणी बीडचे तितकेच गुन्हेगार आहेत, पण सगळ्यांविरुद्ध एकत्र करणं शक्य नाही. म्हणून याची सुरुवात आम्ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांपासून करतोय.
ते व त्यांचे सहकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांचे साथीदार यांनी जे जे कुकृत्य केलं असेल ते आणून आम्हाला सांगावं, असं नम्र विनंती मी बीडच्या नागरिकांना करते, पूर्ण जिल्ह्याच्या लोकांना विनंती करते की त्यांनी येऊन आम्हाला ते सत्य सांगावं।
ताई, या प्रकरणाचं सत्य बाहेर काढण्यासाठी सीआयडीची टीम लावलेली आहे, आयजी लेवलची समिती आहे, एवढा मोठा पोस्ट घोटाळा आला आहे. हे सगळं सत्य शोधून काढणं नैतिक जबाबदारी त्यांची आहे. तुम्ही का हे शोधताय? का तुम्हाला अजून यंत्रणेवर विश्वास नाही?
मलाच काय हा प्रश्न तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेच्या कुठल्याही माणसाला विचारा की आतापर्यंत ज्या ज्या चौकशा लागल्या गेल्या, जितकी प्रकरणं झाली त्यातनं सत्य कधी बाहेर आलं का, कधी कोणाला जेल झालं का, त्यांची जमीन जप्ती झाली का, आणि ती जप्ती झालेली जमीन किंवा जायदाद जी झाली, जसं अजित पवारांची झाली, एक हजार कोटीची संपत्ती जमा केली गेली इन्कम टॅक्सकडनं, पण ती सुद्धा पुन्हा त्यांना बहाल करण्यात आली। अशा गोष्टी घडी घडू नये आणि हे जे गुन्हेगारीकरण झालंय ना पूर्ण महाराष्ट्र राज्यात, याला कुठेतरी आता आळा घालायला हवा, म्हणून आपण हा लढा सुरू केलाय।
नक्कीच आपण जेव्हा म्हणतात की एवढे आमदार आमदारांवर गुन्हे दाखल आहे, जेव्हा त्यांना आमदारांनी नॉमिनेट केला होता तेव्हा तुम्ही आंदोलन का उभं नाही केलं?
हे जेव्हा रिझल्ट आल्यानंतर हा एडीआरचा रिपोर्ट आलाय, हे मी म्हणत नाहीये, एडीआर नावाची एक संस्था आहे ज्यांनी तो रिपोर्ट बाहेर काढलाय की एकशे अठरा लोकांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत। तर असं जर असेल तर हे लोक मंत्री म्हणून तिथे जाणार, मंत्री म्हणून तिथे कायदे बनवणार आणि ते आपल्या जनतेवर लादणार, हे मला मान्य नाही। धनंजय मुंडे सारखे जे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना थारा देणारी माणसं, जे स्वतः अशी अनेक कृत्य केली आहेत त्यांनी, अशा माणसाला तिथे राहणं हे योग्य नाही, म्हणून ही लढाई आहे आणि ही सगळे आता जनतेने दिली पाहिजे।
तर अनेक राजकीय पक्षांनी या प्रकरणामध्ये देखील आवाज उठवले होते. त्या राजकीय पक्षांच्या नेत्यावर तुमचा विश्वास आहे का? कारण तुम्ही या अगोदरची आंदोलन केली होती, त्यांच्या विरोधात केलेली होती.
कसं आहे की म्हणूनच काल जो मोर्चा होता त्या मोर्चात मी सहभागी नाही झाले, कारण तीन जे व्यक्ती होते, एक तर आधी शरद पवारांनी सांगितलं होतं ते येणार आहेत, न जितेंद्र आव्हाड आले होते, सुरेश धस होते आणि संदीप क्षीरसागर, ही जी माणसं त्या मंचावर होती ही माणसं त्याच प्रवृत्तीची आहेत। कुठेतरी यांचे रेती वाळू वाळू माफिया जो आहे तो यांचा मोठा आहे, आमचा छोटा आहे, म्हणून हे त्यांच्या विरुद्ध लढताय की काय, त्यांची दादागिरी मोठी आहे, आमची दादागिरी थोडी कमी पडतीये म्हणून हे लढतायत की काय, असा प्रश्न पडतो। म्हणून मी त्या मंचावर गेले नाहीत। पण ही माणसं स्वतःच पोळी राजकारणाची पोळी भाजून घ्यायला तिथे गेले होते आणि त्यांची लढ लढाई आहे, त्यांना संतोष देशमुखांशी किंवा त्यांच्या परिवाराशी काही देणं घेणं नाहीये। एकीकडे ते म्हणतील की राजकारण आम्ही बाहेर ठेवून हे करतोय, पण हे साफ चुकीचं आहे। कुठेतरी यांना स्वतःची पोळी भाजून घ्यायची आहे, राजकारण करायचं म्हणूनच ते लढतायत।
धनंजय मुंडेंना टार्गेट करण्यासाठी तुम्ही इथं आलात का?
परळीमधल्या लोकांनी
कारण राजकीय आणि सामाजिक माझं सगळं करिअर संपवण्याचा डाव राजकीय लोकांनी घातल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे.
मी गणपतीची शपथ घेऊन सांगते, कारण गणपती माझा आराध्य दैवत आहे, तर धनंजय मुंडेंचं एकट्याचं राजकारण संपवण्यासाठी हे नाही, हे खरंच सगळं गुन्हेगारीकरण जे चाललंय त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला लढा द्यायची गरज आहे आणि एक उदाहरण आपण सेट करावं म्हणून मी हा लढा देते।
आता दुसऱ्यांच्या विरोधात मग तुमची हीच लढाई असेल का? पुन्हा कुणाचे नाव समोर आले आहेत?
आणखी असे आंदोलन आणखी असे आंदोलन होतील का?
एकाच एकाही राजकीय लोकांचं तुम्ही नाव घेत नाहीत, आणखी कुणाचे का? फक्त धनंजय मुंडे यांचेच पुरावे तुमच्याकडे लोक जमा करतायत?
माझ्याकडे आता जसं मी म्हटलं, एकत्र सगळ्यांविरुद्ध लढणं शक्य नाहीये. ज्यांची ज्यांची आमच्याकडे माहिती आली आहे त्यांची त्यांची माहिती आम्ही जमा करतोय. आणि एकूण विषय हा आहे की राजकारणाचं जे मोठ्या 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 प्रमाणावर गुन्हेगारीकरण झालंय ते थांबवणं गरजेचं आहे. कारण धनंजय मुंडे सारखे असंख्य धनंजय मुंडे आता महाराष्ट्रात निर्माण झालेत, त्याच्यावर आळा आला पाहिजे.
नेमकी म्हणजे आणखी कोण कोण आहेत यांच्या व्यतिरिक्त?
हा, कुणाचंच नाव घेत नाही. आल्या
नाही
तुम्ही नाव घेत नाही कुणाचं, कोण?
दिवशीपासून कुणाचंच नाव घेत नाही. दुसऱ्याचे नाव का, कुणाची माहितीच तुमच्याकडे येत नाही का, हे विचारतोय.
नाही नाही यांची माहिती किती आहे हे तुम्ही एकदा घरी आलात तर मी तुम्हाला विस्तृतपणे माझ्या लॅपटॉपवर दाखवते. आणि जसं कोणाविरुद्धही लढायला सुरुवात केली की हे प्रश्न विचारले जातात, मी भुजबळांविरुद्ध केली तेव्हा म्हणाले तुम्ही माळी समाजाला टार्गेट करता, खडसेंविरुद्ध केली तेव्हा तुम्ही अमुक समाजाला करता. हे म्हणणं आता बंद करा. ह्या म्हणण्यामध्ये माझ्या तथ्य आहे की नाही आधी ते शोधा आणि त्याच्यावर कारवाई करा.
तर पोलिसांकडे तुम्ही हे सगळं प्रकरण नेलं होतं, उलट पुन्हा एकदा पोलीस तुम्हाला नोटिसा पाठवतायत, त्याच्याकडे कसं बघता?
नाही, मला क्राईम ब्रांचकडनं एक नोटीस आली आहे आणि त्या क्राईम ब्रांचच्या नोटीसमध्ये त्यांना माहिती नव्हती की मी ही माहिती माझ्याकडची या फरार आरोपींवरची ही सगळीच्या सगळी माहिती मी आधीच एस पींकडे दिली होती. ते ही त्यांची माहिती त्यांना कदाचित क्राईम ब्रांचला त्यांनी पोहोचवली नसेल, म्हणून क्राईमकडनं मला लेटर आलं. तर क्राईम ब्रांच काय, क्राईम ब्रांच, सीआयडी जी जी यंत्रणा माझ्याकडनं मागेल त्या त्या यंत्रणेला मी ती द्यायला अगदी सर्रास तयार आहे.
बंदूक हातात पकडलेले काही फोटो आपण ट्विट केलेले होते.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक कार्याच्या निमित्ताने तुम्ही राज्यभरात फिरत असता.
परळीमधल्या तीन लोकांवरती गुन्हे एक
अशा वेळेस फक्त बीड जिल्ह्यात तुम्हाला गुन्हेगारीकरण झाल्याचं दिसतंय का? इतर कुठल्या जिल्ह्याची अशी
इतर जिल्ह्यामध्ये काही गुन्हेगारी
सोलापूरला पण घटना होत आहेत, त्यानंतर धाराशिवला पण घटना होत आहेत, पुण्यातही घटना झालेल्या आहेत.
परिस्थिती आहे का? तुम्ही धाराशिवमध्ये देखील सरपंचावर हल्ला झाला, परंतु तुम्ही तिथे भेट दिलेली नाही. बीड जिल्ह्यात असं वाटतंय का तुम्हाला इथं गुन्हेगारीकरण जास्त झालं?
तिथेही सरपंचांचीच हत्या झाली, हे विशेष.
इथे आताच हो, ते इथेच असं नाही, सगळीकडे मी एकटी पोचू शकत नाही. तिथल्या जनतेने सुद्धा हे काम करावं. त्यांना उदाहरण म्हणून मी हे आज एका ठिकाणी लढा देते. असे लढे, स्ट्रॉंग लढे प्रत्येक ठिकाणी लोकांनी दिले पाहिजेत. माझ्यासारख्या दोनशे तीनशे अंजली जर जन्माला आल्या तर ते लढे देता येतील आणि हे गुन्हेगारीकरण थांबेल.
परळीमधले
उस्मानाबादला तुम्ही जाणार का? उस्मानाबादला जाणार का?
आम्ही धाराशिवला नक्की जिथे जिथे असं घडत जाईल तिथे तिथे जाऊन ते लढे देणार आहोत.
परळीमधले काही फोटो आपण ट्विट केलेले होते, त्या तीन आरोपींवरती आता गुन्हे दाखल झालेले आहेत. काय म्हणणार?
जिथे जिथे या बंदूकधाऱ्यांचे फोटो मी ट्विट केले होते, खरं अपेक्षित काय होतं की एस पींनी तिथे तिथे सगळे ते टेक सावी आहेत आणि त्यांनी सगळ्या टेक्नॉलॉजीनी सोशल मीडियावरची अशी सगळी पिस्तूल असलेली लोक खरंच जमा करायला हवी होती, त्यांचे फोटो जमा करायला हवे होते आणि त्यांच्याकडे शस्त्राचे परवाने आहेत की नाही याची चौकशी करायला हवी होती. हे त्यांच्याकडनं माझी अपेक्षा होती. पण तसं न करता त्यांनी ते फोटो डिलीट करावे असं म्हणणं हे एस पी इथे नक्कीच चुकलेत. माझं त्यांना आव्हान आहे, कारण ते व्यक्ती चांगले आहेत अशी मला माहिती आहे आणि अशा चांगल्या लोकांनी जर हा कंट्रोल ठेवला, जर कारवाई केली तरच हे कुठेतरी थांबेल.
या प्रकरणातल्या तीन आरोपींची डेड बॉडी सापडली असा आशयाचा मेसेज तुम्हाला आला होता. त्याच्यात नंतर काही त्याचं बोलणं झालं का? अपडेटेशन त्याच्यात काही आलं का? किंवा एखाद्या वेळेस तपास यंत्रणा जर तुमच्यासोबत जर येत असेल तर तुम्ही त्या तिकडे जायला तुम्ही तयार आहात का?
कसं आहे की मला ज्या दिवशी म्हणजे परवाच्या रात्री सव्वा अकराच्या सुमारास जे आधी फोन आले आणि जी माहिती आली ती माहिती मी ताबडतोब म्हणजे अकरा एकवीसला एस पींकडे पाठवली आणि ती सगळी डिटेल्स देऊन खरं अपेक्षित काय होतं की त्यांनी तिथे पथक पाठवून सगळी माहिती घ्यायला हवी होती आणि खरंच झालंय की नाही याचं क्लॅरिफिकेशन सुद्धा त्यांनी जनतेपुढे आणायला हवं होतं. तर तसं झालेलं नाहीये. माझी परत विनंती आहे की तिथे बसवेश्वर कल्याण तिथे जर असा काही गुन्हा घडला असेल किंवा त्या बॉर्डरच्या आसपास असा कुठे काही गुन्हा घडला असेल आहे की नाही याची चौकशी व्हावी. आणि परत मी नम्र विनंती करते, हे करण्याचं काम आहे ते पोलिसांचंच आहे, ते सुद्धा जर ते करत करू शकत नसतील तर मी करायला तयार आहे.
प्राजक्ता माळी या अभिनेत्री आहेत, त्यांनी आरोप केले राजकीय कुठलाही वाद टोकाला गेल्यानंतर पुरोगामी महाराष्ट्रात महिला अभिनेत्यांना टार्गेट केलं जातं. सुरेश धसावरती आरोप केले, मात्र सुरेश धस माफी मागणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला.
सुरेश धस हे बोलताना अतिशय कधी कधी इररेलेव्हंट गोष्टी बोलतात, ज्याचा कुठेही संदर्भ नाही अशा गोष्टी बोलतात. आणि तसाच एक त्यांनी जे वक्तव्य केलं होतं ज्याच्यात त्यांनी तीन चार अभिनेत्यांची नावं घेतली होती, त्याची आणि संतोष देशमुखांच्या खुनाची काहीही संबंध नसताना त्यांनी उगाच त्यांची नावं घेऊन त्यांची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न केला तो साफ चुकीचा आहे. त्यांनी त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणं अपेक्षित होतं. आणि खरं तर आताच्या गृहमंत्री किंवा मुख्यमंत्री यांनी ताबडतोब एक डायरेक्टिव्ह द्यायला पाहिजे की कुठल्याही आमदाराने किंवा खासदाराने महिला महिलांबद्दल अपमानास्पद बोलू नये असे डायरेक्टिव्ह हे त्यांच्याकडनं आले पाहिजेत. पण तसं झालं तर आनंद होईल.